सातपूर नाशिक येथे Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा प्रमुख व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय प्रकाश लोंढे साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात व उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी नानासाहेब लोंढे व भूषणदादा लोंढे यांच्या लग्नाचा वाढदिवसाचा आनंदही उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः आमदार सौ सीमाताई महेश हिरे, एम I D C Nima समूहाचे अध्यक्ष धनंजय वेळे तसेच विविध मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमात भीमगीताचे सादरीकरण, नृत्य व मनोरंजनात्मक सत्रांचा समावेश होता. लोकप्रिय गायिका कडूबाई खरात, चेतन लोखंडे, वाद्यवृंद समूह यांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी शेट्टी यांनी केले. प्रकाश लोंढे यांच्या कार्यास सन्मानाचा व समाजासाठी केलेल्या योगदानाचे प्रतिबिंब या सोहळ्यातून दिसून आले. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत हा आनंद उत्सव उत्साहाने साजरी करण्यात आला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आपल्या सगळ्यांचे लाडके आणि धडाडीचं नेतृत्व असलेले आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर दीपक राणा लोंढे यांचा विवाह वर्धापन दिवस आहे आणि त्याचबरोबर भूषणबाई लोंढे यांचाही विवाह वाढदिवस आहे. त्यामुळे या तिघांनाही वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. इथे आमच्या दीक्षाताई आहेत, सगळ्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज राम मंदिराचा देखील वर्धापन दिन दिवस आहे, त्यामुळे असा एक वेगळा संयोग आज घडून आलेला आहे. आज आम्ही सकाळी अनेक वाढदिवसाच्या कार्यक्रमांना उपस्थित होतो. जवळपास पहाटे पाच वाजेपासून सकाळपासून प्रकाशभाई लोंढेंचे कार्यक्रम सुरू आहेत. महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, त्याचबरोबर बुद्ध विहाराचं भूमिपूजन असेल, अयोध्या हॉटेलमध्ये वाढदिवस असेल, असे अनेक भरगच्च कार्यक्रम सकाळपासून सुरू आहेत आणि हे कार्यक्रम आठ दिवसापासून सुरू आहे. आजही इथे गर्दी बघितली तर आपल्याला नजर सुद्धा पुरत नाही. इतकं प्रेम ना तुमच्या प्रकाश भाई तुमच्यावर आहे सगळ्यांचं आणि त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी खूप शुभेच्छा देते. मी आज सकाळी सकाळी सुद्धा सांगितलं आहे की प्रकाशभाई लोंढे यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. मी दोन हजार दोन पासून नगरसेविका होती महापालिकेत आणि तेव्हापासून बघते की त्यांचं एक धडाडीचं नेतृत्व आहे. कुठलंही काम जर करून घ्यायचं असेल तर ते अभ्यासपूर्ण ते महानगरपालिकेच्या सभागृहात मांडायचे. ते स्वतः इंजिनियर असल्यामुळे त्यांचा संपूर्ण अभ्यास हा महापालिकेत होता आणि त्यामुळे कुठलंही काम त्यांच्यापर्यंत गेलं तर ते नक्की ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसायचे नाही. तुम्हाला माहिती असेल त्यांचा स्वभाव की धडाडीने ते मांडणं किंवा बोलणं, अगदी आक्रमकपणे ते त्या विषयावर तुटून पडायचे. त्याचबरोबर त्यांचा कार्यकर्त्यांचा समूह म्हणजे असंख्य कार्यकर्ते त्यांनी जोडलेले आहेत. मग ते केडरचे असतील, कामगार लोकांना ज्या कंपन्यांमध्ये कामाला लावले असतील किंवा वसाहतीतले, नाशिक शहरातले, जिल्ह्यातले असे असंख्य कार्यकर्ते त्यांनी त्यांचा समूह जमवलेला आहे. लोकसभेचं त्यांच्याकडे असलेलं जबाबदारी, त्याचबरोबर विधानसभेची असलेली जबाबदारी ही त्यांनी अत्यंत उत्तमपणे पार पाडली आणि चांगलं मोठ्या मताधिक्याने निवडून येण्यासाठी त्यांची खूप मोठी मदत या पश्चिम मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण नाशिकमध्ये झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खरं तर त्यांच्याबद्दल आम्ही खूप काही सांगू शकतो, परंतु आता आपलं आपण सगळेजण गाणे ऐकायला आलेले आहात. परंतु मी आपल्या सगळ्यांची सुद्धा इच्छा मी सांगेल की रामदासजी आठवले यांच्यापर्यंत आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला एक चांगली संधी भविष्यात मिळावी त्याच्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू, याची मी आपल्याला वाढदिवसाच्या दिवशी ग्वाही देते. असंच प्रेम तुम्ही आता सांगितलं, मी तुमच्या बरोबर आयुष्यभर आहे, सगळ्यांना सांगितलं. आम्ही सुद्धा निवडणूक असो नाही तर नसो, आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत. प्रकाशभाई, तुम्ही हे लक्षात ठेवा. सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. तुमच्या हातून अशीच समाजसेवा पुढेही घडत राहू. धन्यवाद. जय भीम, जय श्री.
माझ्या मावशी कडूबाई, जोरदार टाळ्यांच्या गजरात एकदा स्वागत करा, एकदम जोरदार. लोक म्हणतात की सारेगमप याला त्याला खूप उशीर लागता म्हणे, खूप पैसे लागता, खूप दहशत लागते, खूप दादागिरी लागते, मंत्री खासदार आमदार कोणी लागता, पण एका पहाडी आवाजानं ज्यांनी सर्व दुमदुमून टाकलं त्याचं नाव आहे चेतन लोखंडे. एकदा जोरदार टाळ्या करतो. आता आयुष्यभर तुम्हाला सांगायची गरज नाही, हसवतो खेळवतो आणि माझ्या नातवाला सुद्धा ते ज्याचं वेड लागतं त्याचं नाव आहे रवी शेट्टी. आणि एकदा शेट्टीच्या नावाने जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. परिवारावर ताकद देता, हिंमत देता, कोणी किती पैशाची लालूच दिली, काय काय केलं तरी विकत नाही. म्हणून शेर कभी बिकता नहीं कुत्ते के बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, जो बिकता है वो टिकता नहीं पीएल के दरबार में. या पीएल ग्रुपच्या दरबारामध्ये हे सर्व गोत्र, सर्व आया बहिणी, सर्व नातेवाईक, सर्व धर्म समभाव ही लोक माझ्याकडे राहतात. तुमचं मनापासून अभिनंदन करतो. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा आपल्याला निर्माण करायचा आहे. तीच ताकद, तीच हिंमत, तेच बळ मला द्या. आता माझी रिकामी गर्दी करतात, दानशूर भूषण नाना कोपऱ्यात आहे, तो नाना भाऊ कुठे आहे मला माहित नाही, माझी स्नेहा कुठे आहे ते मला माहित नाही, दोन रिक्षा कुठे आहे मला माहित नाही, कुठं कोण आहे मला माहित नाही. म्हणजे लोंढे परिवार फक्त आयुष्यभर आम्ही सेवा करण्याची संधी मागितली, सेवा करण्यासाठी आणि मधुर गाण्यानं उपरीत करण्यासाठी या कडवाई खराचं एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. मनापासून तुमचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आरोटे पाटील नगरसेवक त्यांच्या सर्व टीमचं, आलेल्या सर्व रिपब्लिकन पक्षाच्या माझ्या वाघिणी सर्व अध्यक्ष सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. भंतेजी गण आला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या निमा आयमाचे जे प्रमुख इंडस्ट्री चालवतात ते माननीय धनंजय भेळे साहेब आलेत, एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. माझ्याबरोबर असणारे सहकारी माझ्या सुनबाळ पण, लेकबाळ पण, आई बहीण पण, दोन्ही परिवार, आहिरे परिवार पती पत्नी सह आले, त्यांचं पण मनापासून माझी दुसरी मुलगी जाधव परिवार नंदिनी जाधव यांचं स्वतः एकदा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. वाढदिवसाच्या शुभेच्छापेक्षा तुमचे आभार मानायला यायचं होतं, म्हणून एकदा सीमाताई आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा, जोरदार. इथं जाधव, जाधव सर्व
हवा आहे माईक. सेल गेले सेल.
आपल्याला खूप प्रेम आहे माझी, काय करावं हा माहिती आहे मला, दे पटकन. भाऊ आता एवढे भाषण करण्यापेक्षा लोकांना गाणे पण ऐकायचे नाही, तर माझाच माईक आणि माझंच ऐक होण्यापेक्षा आता सर्वांच्या लोकप्रिय आमदार उपमहापौर साहेब आलेत, माजी सभागृह नेते आलेत, विरोधी पक्ष नेते आलेत आणि खंबीर साथ देणारे महेश भाऊ सुद्धा आले, डॉक्टर पण आले. सर्वांचं एकदा वरती हात करून जोरदार टाळ्या स्वागत करा. ताई आता आपण बोलावं अशी मी अपेक्षा करतो, सर्वांच्या वतीने बोला तुम्ही.
नमस्कार, जय भीम,
आवाज येतो का?
जय भीम.
ए, अरे वाट.
जन्मोत्सव सोहळा सातपूरच्या वतीने या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो आणि लोंढे साहेबांच्या रूपाने आपल्या सातपूर शहराला एक राज्यमंत्री पदाचा दर्जा लवकरच मिळो अशी मी आपल्या सर्व मित्र पद परिवाराच्या वतीने विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.